पावानंतर आता वडापावही भाव खाणार. वडापाव महागण्याची शक्यता. पावाचे दर वाढल्यास वडापाव एक ते दोन रुपयांनी महागणार. सर्वसामान्यांच्या वडापावलाही महागाईची झळ बसणार. चोवीस डिसेंबरपासून पावाचे दर वाढवण्याचा निर्णय badlapur बेकरी असोसिएशननं घेतलाय. त्याची झळ सर्वसामान्यांच्या वडापावलाही बसण्याची शक्यता आहे. तेल कांद्यापाठोपाठ पावही महागल्यास वडापाव एक ते दोन रुपयांनी महाग होऊ शकतो, अशी माहिती वडापाव विक्रेत्यांनी दिली आहे. बदलापुरात पावाच्या लादीमागे तीन रुपयांची दरवाढ करण्याचा निर्णय कुळगाव badlapur बेकरी असोसिएशनतर्फे घेण्यात आलाय. त्याचा फटका स्वाभाविकच सर्वसामान्यांचं आवडतं खाद्य असलेल्या वडापावला बसणार आहे. आधीच तेल, कांदा आणि बटाटा महाग झालाय. किराणा मालाचे दर सतत वाढत असल्यामुळं आहे त्या दरात वडापाव विकणं परवडत नाही. त्यामुळं नाईलाजास्तव आम्हाला वडापावच्या दरात एक ते दोन रुपयांची वाढ करावी लागू शकते, असं वडापाव विक्रेत्यांचं म्हणणं आहे. सध्या एका वडापावसाठी पंधरा रुपये मोजावे लागतायत. येत्या काळात याच वडापावसाठी खवय्यांना सोळा ते सतरा रुपये द्यावे लागू शकतात.
महागाई वाढल्यामुळे आमच्या तेलाचे भाव वाढत आहेत, बेसनचे भाव वाढत आहेत, कांद्याचे भाव वाढत आहेत, बटाट्याचे, सर्व आम्हाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याचे भाव वाढत आहेत. त्यामुळे आम्हाला पावाचे भाव वाढल्यामुळे आम्हाला जो वडापाव आहे तो पंधरा रुपयाने आम्ही विकतो, त्याच्यापेक्षा जास्ताने विकावं लागेल. त्या वा वाढलेल्या भावामुळे आमच्या धंद्यावर परिणाम होणार आहेत. अक्षरशः या महागाईने आम्ही अक्षरशः स्त्र त्रस्त झालेलो आहोत. तर याच्यावर कुठेतरी नियंत्रण आलं पाहिजे. ह्या आमच्या छोट्या मोठ्या ज्या वडापावचे धंदे आहेत याच्या सर्वांची आमची मागणी आहे, कुठेतरी याच्यावर नियंत्रण राहिलं पाहिजे.
आता प्रत्येक गोष्टी भाव वाढलेत. बेसन झालं आहे, बेसन होतं साठ रुपये किलो, आता झालं एकशे वीस रुपये किलो. तेल तेलाचा डबा झाला बावीस तेवीसशे रुपये ड डबा झाला आहे, स प चौदाशे रुपये डबा होता. हां, आता गॅसची टाकी सतराशे रुपये गॅसची टाकी झाले. गरीब आता पहिले आता लसूण दोनशे रुपये, आता लसूण होता वीस रुपये किलो, आता झाला चारशे रुपये किलो. कांदे ऐंशी रुपये किलो झालेत. तर आम्ही विकाय पहिले विकायचो वडापाव दहा रुपयाला, आता पंधरा रुपये विकून पण आमचे पैसे बनत नाही. आता संध्याकाळी आम्हाला बेसनाचे बेसनाला पैसे लागतात, तेलवाला पैसे लागतात, सगळ्यांचे देऊन पण वाला पैसे दिले तर आम्हाला पैसे उरत नाही संध्याकाळी. काय करणार, सर्वसामान्यांचा खाण्याचा गोष्टी वडापाव आहे, पण वडापावला एवढा आता पंधरा रुपये विकून पण आम्हाला पैसे पुरत नाहीत, लोकांना पण पुरत नाहीत. गोष्ट करायचं करायचं काय आता.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.